EC पोल्ट्रीत 5 मिनिट देखील जरी लाईट गेली तरी आतील पक्षी अमोनियाने 5 मिनिटात सगळ्याचा सगळा मरून जातो. काही कारणांनी लाईट ये जा करत असेल किंवा पावसाळ्याचा मोसम असेल, त्या मोसमात लाईट सतत ये जा केल्यामुळे कंट्रोल पॅनलमध्ये फॉल्ट येतो आणि ही हिरवी कलरची लाईट लागते. तर हा फॉल्ट कसा दुरुस्त करायचा बघू आपण. बघा, कंट्रोल पॅनलमध्ये सुद्धा लाईट लागलेली नाही. आपण इथून लाईट ऑन केली आहे, आतमध्येही लाईट नाही. आणि इथे बघा फॉल्टचा सिम्बॉल धावतोय. आता आपण बटन चालू बंद करून बघू फॅन सुरू होतेत का. कोणती लाईट लागत नाही आणि फॅन सुरू बंद देखील होईना झालेत. तर हा फॉल्ट कसा नीट करायचा ते बघा. तुम्हाला जस्ट हा कंट्रोल पॅनल उघडून यात एका साईडला दोन उभे बार दिसतात, त्यात फ्यूज असतात. ते फ्यूज गेले की पुढे लाईटचा सप्लाय जागेवर स्टॉप होतो. फ्यूज कसा बाहेर काढायचा व्यवस्थित बघा. फ्यूज काढल्यानंतर बघा, त्यात नवीन फ्यूज टाकायचा आहे. 1 अँपिअरचा काचेचा फ्यूज असतो हा. फ्यूज टाकून जस्ट नॉर्मली दाबायचा आहे त्याला आत. त्यानंतर हे सॉकेट आत बसवून द्यायचं आहे. इथे दोन्ही साईडला दोन फ्यूज असतात, दोन्ही चेक करायचे आहेत. परत एकदा काढून दाखवतो कसं बसवायचं बघा. खालून वर सारायचं, त्यानंतर लॉक झालं की वरून आत पूर्णपणे दाबायचं. खटकन आवाज आला की समजून जा बसला फ्यूज. जस्ट एक 30 सेकंदाचा वेट करायचा आहे. त्यानंतर बघा कंट्रोल पॅनलमध्ये लाईट लागलेले, व्होल्टेज दिसायला सुरुवात होईल. मेन पॅनलला देखील लाईट लागलेले. आता बघा लाईट सुरू केल्यानंतर लाईटही लागते. जस्ट आतील ही सप्लाय सुरू झालेलं आहे. आत तुम्ही बघू शकता.